पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटकच्या दौऱ्यावर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेससह तीन गाड्यांना दाखवणार हिरवा झेंडा विविध विकास कामांचंही करणार भूमिपूजन अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांच्या नियोजित बैठकीचं भारताकडून स्वागत जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कायम सहकार्य करण्याचा भारताचा पुनरुच्चार देशाच्या संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेसह निर्यातीतही मोठी वाढ येत्या दोन तीन वर्षात निर्यात दुप्पट होईल डीआरडीओचे सचिव डॉक्टर समीर कामत निवडणूक व्यवस्था पारदर्शक करण्याच्या मोहिमेअंतर्गत भारत निवडणूक आयोगाकडून नोंदणीकृत मात्र मान्यता नसलेल्या तीनशे चौतीस राजकीय पक्षांची नोंदणी रद्द काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेबद्दल केलेल्या आरोपांप्रकरणी निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करावं अथवा जनतेची दिशाभूल केल्याबद्दल माफी मागावी निवडणूक आयोगाचा राहुल गांधी यांना इशारा शरद पवार यांच्या निवडणूक विषयक दाव्यावर मुख्यमंत्र्यांचा पलटवार राहुल गांधी यांच्या भेटीमुळे पवारांची तर्कहीन विधानं मुख्यमंत्र्यांची टीका जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच मालगाडीनं मालाची खेप पोहोचली काश्मीरला भारताशी जोडण्याच्या दृष्टीनं या महत्त्वाच्या पावलांचं पंतप्रधानांकडून स्वागत वीस वर्षांखालील महिलांच्या आशियाई रग... आशियाई रग्बी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाची उपांत्य फेरीत धडक नमस्कार साडेआठच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते आता पाहूयात